नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आपला हरिभगवती आपणा सर्वांचं या चॅनलवरती स्वागत करत आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्ही देखील ई पिक पाहणी केलेली नसेल तर लवकरात लवकर ई पिक पाहणी करून घ्या. वीस सप्टेंबरपर्यंत ही तारीख वाढवण्यात आलेली आहे, तर लवकरात लवकर ई पिक पाहणी करून घ्या. तर अनेक शेतकऱ्यांच्या कमेंट आलेल्या आहेत की ई पिक पाहणी करताना काहीतरी अडचण येत आहे, तर अडचणीचं सॉल्युशन मी आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला देखील Zero क्षेत्रफळ राहिले आहे अशा प्रकारे काही एरर येत असेल तर तुम्हाला काय करायचं मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग तुमच्या मोबाईलमध्ये सेटिंगवरती जा. सेटिंगवरती गेल्यानंतर ॲप्सवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो ॲप आहे ई पिक पाहणीचं त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता स्टोरेज कॅच यावरती क्लिक करायचं आहे. स्टोरेजवरती क्लिक केल्यानंतर क्लिअर स्टोरेज, क्लिअर कॅच यावरती क्लिक करून तुम्हाला डिलीट करायचं आहे. डिलीट केल्यानंतर पुन्हा ॲप ओपन करायचं आहे. ॲप ओपन केल्यानंतर पुन्हा एकदा प्रोसेस करून पहा. जर तुम्हाला तसंच प्रॉब्लेम येत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, डबल पुन्हा काय करायचं आहे, ॲप ओपन करायचं आहे. ॲप ओपन म्हणजे कोणतं, तर मॅप अपडेट करायचं आहे तुम्हाला. प्ले स्टोअरवरती जायचं आहे, मॅप नाव टाकायचं आहे आणि नाव टाकल्यानंतर त्याला सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला ते ॲप अपडेट करायचं आहे. अपडेट केल्यानंतर पुन्हा तुम्ही लॉग इन करून पूर्ण फॉर्म भरून घ्या आणि तुमची ई पिक पाहणी होईल. आणि तरी पण देखील होत नसेल तर ते ॲप अनइन्स्टॉल करा आणि पुन्हा इन्स्टॉल करा. शंभर टक्के तुमचं ई पिक पाहणीचं होऊन जाईल.